नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार.
माझे सहकारी मित्र, त्यांच्याशी पण माझी चर्चा झाली, ते पण तो तालुका.
राहुल भैया मोटे यांना मी विनंती करतो.
आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सर्व व्यासपीठ, सुरुवातीला दादांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी मला व माझ्या बरोबर आलेल्या सर्व सहकाऱ्यांचं पक्षामध्ये प्रवेश दिला, त्याबद्दल सुरुवातीला दादांचा आभार मानतो. हा निर्णय घेत असताना हा निर्णय मी एकट्याने नाही तर आमच्या मतदारसंघातल्या इथल्या सर्व लोकांनी हा एकत्रित एक मतानं घेतलेला हा निर्णय आहे. दादांना आपल्या भूम परांडा वाशीची सगळी माहिती आहे, अभ्यास आहे. 2004, 2009, 2019 तिन्ही टर्म मध्ये त्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये सिंचनाचं आणि एमएसईबीचं जे काम झालं, त्यामुळे ऊसाचं क्षेत्र आपलं खूप मोठं वाढलं होतं आणि आपल्याला अडचणी येत होत्या. परंतु बाणगंगा कारखान्याच्या माध्यमातून दादांनी हा कारखाना घेतला आणि हा ऊसाचा प्रश्न आपला मार्गी लागलेला आहे. दादांचं भाषण आपल्याला ऐकायचंय, त्यामुळे मी लांबलचक बोलणार नाही. सुरेश दाजी, संजय काका दुर्गुडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे सर्व तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष यांच्या बरोबरीनं पक्ष मजबूत करण्यासाठी शब्द मी दादांना या ठिकाणी देतो. आपल्याला दादांचं भाषण ऐकायचंय. फक्त एकच मागणी करतो आणि भाषण संपवतो. आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेच्या माध्यमातून उजनी धरणातलं पाणी आपल्या सीना कोरेगावमध्ये आलं पाहिजे, ह्याच्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये सर्वजण एकत्रित प्रयत्न करू.
दादांना हा सर्व विषय माहिती आहे आणि भाषणापेक्षा आपल्या सर्वांचा सत्कार, आपल्या सर्वांबरोबर फोटो ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यामुळे लांब लचक न बोलता परत एकदा दादांचा आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते.
मुख्यमंत्री ग्राम योजना महाराष्ट्र राज्याअंतर्गत अंदाजित किंमत ग्रामविकास panchayat राज्यमंत्री Jaykumar Gore साहेब यांच्या माध्यमातून माननीय आमदार सचिन मिळाली असली तरी काम पूर्ण करण्याचा दिनांक 14/10/2024 या रस्त्याचे भूमिपूजन मंत्री महोदय आणि जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी यांच्या शुभ हस्ते झाले होते.
Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, hair cut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातात. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क 7588937546.
आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी डोणगाव आणि रोसा येथील उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या हस्ते पूजा करून कामाला सुरुवात करण्यात आली. धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठे असणारे सेना कोळेगाव धरण आणि या धरणाच्या मध्ये असणारे राम.